जय महाराष्ट्र, सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि थंबनेल बघून तुम्ही समजलं असेल की आज आपण बिग बॉस सीझन 6 मराठी या टॉपिकवर बोलणार आहोत. तर कधी येणार आहे बिग बॉस, तारीख काय आहे, त्यामध्ये कोण कोण बिग बॉसमध्ये येणार आहे आणि बिग बॉसचा जे शो आहे ते होस्ट कोण करणार आहे त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर बिग बॉस येणार आहे की नाही ते पण मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते सगळे प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कित्येक असे प्रश्न तुमच्या मनात येत असतील की सीझन कधी सुरू होणार, यावर्षी खास वैशिष्ट्य काय आहे, स्पर्धक कोण कोण येणार आणि बिग बॉस मराठी जे आहे त्याला जे TRP आहे ते हिंदीपेक्षा जास्त असेल की नाही हा सुद्धा प्रश्न उद्भव होत आहे. आणि सर्वात मोठा प्रश्न हा आहे की बिग बॉस मराठी सीझन 6 कोण होस्ट करणार. तर हे सगळी तुम्हाला प्रश्न, तुम्हाला आज ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. तर सीझन कधी सुरू होणार का बिग बॉस ह्या वर्षी आहेच नाही असे प्रश्नसुद्धा येत आहे. तर बिग बॉस सुरू होणार, कारण बिग बॉसला गेल्या वर्षी खूप छान TRP होते आणि TRP जास्त असल्यामुळेच गेल्या वर्षी 70 दिवसामध्ये उरकून टाकलं बिग बॉस. कारण 70 दिवसात नसतं केलं तर हिंदी बिग बॉस जे होतं त्याच्यावर इफेक्ट झाला असता आणि त्यांच्या TRPवर इफेक्ट झाला असता. त्यामुळे बिग बॉस मराठी सीझन 5 लवकर उरकून टाकलं 70 दिवसामध्ये. रेकॉर्ड आहे की फर्स्ट टाईम असं झालेलं आहे. तर ह्या वर्षी असं काही होणार नाही, कारण बिग बॉस हिंदी जे आहे ते अगोदरच स्टार्ट होणार आहे आणि जे फिनाले आहे, फिनाले मला वाटतं डिसेंबरमध्ये येणार आहे. तर फिनाले व्हायच्या अगोदरच एक वीक अगोदर बिग बॉस मराठी स्टार्ट होणार आहे. तर ह्या प्रकारे त्यांचं आयोजन आहे. ह्या वर्षी हिंदी बिग बॉस फर्स्ट स्टार्ट होणार आणि त्यानंतर बिग बॉस मराठी स्टार्ट होणार. तर ह्या प्रकारे आयोजन केलेलं आहे. तर ह्या वर्षी खास विशिष्ट काय आहे तर बिग बॉसचं घर जे आहे ते चेंज झालेलं तुम्हाला दिसणार आहे आणि खूप सारे चेंजेस आहे आतमध्ये, ते तुम्ही जेव्हा बिग बॉस स्टार्ट होईल तेव्हा तुम्हाला दिसणार आहे. स्पर्धक कोण कोण आहे तर मला जे वाटतं येण्याची शक्यता ते सांगणार आहे. महाराष्ट्रामध्ये गाजलेलं नाव संजू राठोड त्यांची येण्याची शक्यता आहे. गौतमी पाटील सबसे कातील गौतमी पाटील, त्यांचीसुद्धा येण्याची शक्यता आहे. करुणा वाघमारे जे बॉडी बिल्डर फील्डमध्ये आहे, त्यांचंसुद्धा नाव गाजत आहे. आर्ची राजगुरू जे सैराट मूवीमध्ये काम केलेलं आर्चीताई, त्यांचीसुद्धा येण्याची शक्यता आहे. सुहास खामकर जे बॉडी बिल्डर आहे आणि त्यांचीसुद्धा येण्याची शक्यता आहे. तर ह्या प्रकारे नावं मला समोर आले त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगत आहे. त्यानंतर हिंदी बिग बॉस अगोदर स्टार्ट होणार तर मराठी बिग बॉसवर काय इफेक्ट होणार का? नाही, असं तर काय होणार नाही, कारण गेल्या वर्षी जे मराठी बिग बॉस स्टार्ट झालेला त्याला TRP भक्कम होते आणि जे पब्लिकने सपोर्ट केलेला खतरनाक, TRPला तोड नव्हता. त्यानंतर हिंदी बिग बॉस स्टार्ट झाला तर काही लोक संतापले पण, कारण 70 दिवसात बिग बॉस उरकला, अजून 90 दिवस चालला असतं तर और मजा आली असती, पण तसं काही झालं नाही आणि 90 दिवसाच्या अगोदरच उरकून टाकला, म्हणून काही पब्लिकने तर हिंदी बिग बॉस बघितलंच नाही, तर त्यामुळे सुद्धा TRPवर इफेक्ट झालेला हिंदी बिग बॉसच्या. पण ह्या वर्षी हिंदी बिग बॉस अगोदर स्टार्ट होत आहे आणि त्यानंतर मराठी बिग बॉस आहे. तसं हिंदी स्टार्ट होतो आहे, त्यानंतर मराठी आहे, तर मराठीवर तर काय इफेक्ट होणार नाही. तुम्हाला तर माहिती आहे आपली पब्लिक TRP खतरनाक देते आणि हिंदी बिग बॉसलासुद्धा TRP चांगली असणार ह्या वर्षी असं वाटते. आता कोण कोण येणार आहे हिंदी बिग बॉसमध्ये त्यांचेसुद्धा अपडेट तुम्हाला आपल्या ह्या चॅनलवर बघायला भेटणार आहे आणि सरकारी योजना रिलेटेडसुद्धा अपडेट तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर ह्या प्रकारे आयोजन आहे सगळं बिग बॉसचं आणि बिग बॉसविषयी काही नवीन नवीन अपडेट असेल तर नक्कीच आम्ही तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करतो आहे. त्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त पुढे व्हिडिओ शेअर करा, कारण तुम्हाला अशीच नवीन नवीन माहिती मिळणार आहे आपल्या चॅनलवर. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you. Jai Hind, Jai Bharat, Bharat माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.